जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. माझ्यासोबत सातारा तालुक्याचे तालुका प्रमुख सागरजी रायते, आमचे उपजिल्हा ग्राहक संरक्षण मंचाचे सन्माननीय प्रणव सावंत, सातारा शहर प्रमुख शिवराज टोनपे असतील, शहर समन्वयक इम्रान बागवान, आमचे इंगळेदादा असतील, मुंबईवरून खास या ठिकाणी आलेले नारायणजी निकम, त्यांचे सहकारी. आम्ही आज सातारा एस टी डेपोमध्ये आलो होतो. मित्रांनो, आपल्याला अधिकारी लोक कसे बनवतात किंवा यांच्याकडून घडलेल्या चुका हे लोक कसे झाकतात त्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी आज सांगतो. एक बस आज सकाळी साताऱ्यावरून सातार रोडला या मार्गावर जात होती. या मार्गावर जात असताना परिसर कुठला तो आपल्याला सांगितलं त्यांनी, पॉवर हाऊस पॉवर हाऊस या ठिकाणी एम एच अकरा बी एल चौऱ्याण्णव छत्तीस या नंबरची ती गाडी आहे. या गाडीचा अपघात झाला. आता अपघात हा कशानेही होऊ शकतो, त्याची अनेक कारणं असतील, परंतु अपघात झाल्यानंतर सर्वप्रथम शासकीय प्रक्रिया काय आहे? सर्वप्रथम शासकीय प्रक्रिया ही आहे की तुमचा अपघात ज्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी तुमची तुम्ही गाडी थांबवली पाहिजे, तुम्ही पोलिसांना कळवलं पाहिजे. पोलीस येऊन रितसर त्या जागेचा पंचनामा करतील, त्या जागेवरती पंचनामा करतील, गाडीचा पंचनामा करतील आणि हा पंचनामा झाल्यानंतर मग तुम्ही तिथनं तुमची गाडी ताब्यात घेऊन पुढची प्रक्रिया केली गेली पाहिजे. परंतु आज झालेला प्रकार इतका गंभीर आहे की संबंधित ड्रायव्हरनं अपघात केल्यानंतर कसलीही नोंद पोलीस स्टेशनला न देता तिथून गाडी काढून ती गाडी डेपोमध्ये सही सलामत गॅरेजमध्ये मेंटेनन्सला आणून लावली. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे संबंधित डेपो विभागानं ती गाडी जमा सुद्धा करून घेतली. त्यांनी त्याला हे विचारलं का हा अपघात कुठं झाला, कशामुळे झाला, का झाला, याचं काय कारण आहे? अजिबात नाही. ही गोष्ट आम्हाला समजल्यावर आम्ही डेपो मॅनेजरला विचारलं, मग ते सांगतात नाही मला कल्पना होती, त्यांनी दिला. अहो तुम्ही गाडी जमाच कशी करून घेतली? गाडी जमा करायला तुम्हाला तसा अधिकार आहे का? ती जागेवरून त्यांना आणलीच कशासाठी गाडी? काय कारण त्याची जागेवरून गाडी आणायची? आणि तो ड्रायव्हर जो कोणी असेल त्याची ड्युटी काय आहे, तो किती वाजता कामावर आलाय, किती वाजता गेलाय? तक्रार अशी आहे की संबंधित ड्रायव्हर हा कदाचित दारू पिलेला आहे का काय, अशाही पद्धतीची पब्लिकमध्ये चर्चा होती. मग याबाबतची चौकशी कशी होणार? आता एस टी डेपोला एखादी टू व्हीलर चुकून घासली, एखाद्या ठिकाणी ग्राहकांनी एस टीमध्ये थोडासा काही गोंधळ केला, लगेच कायदा सुव्यवस्था यांना आठवते, लगेच पोलीस स्टेशनला बस दाखल केली जाते.
आता परवाच आमच्या आसनगाव पिलानी भागातल्या मुलांना पोलिसांच्या ताब्यात देऊन त्यांच्यावर कारवाई करायला लावली या लोकांनी. थोडासा बसमध्ये गोंधळ झाला की मग एवढी मोठी घटना घडते, अपघात घडतो आणि त्या अपघातामध्ये सुदैवानं जीवितहानी नाहीये, पण अपघात मोठ्या स्वरूपात आहे. आणि अशी गाडी डेपोत जमाच कशी झाली? आता आम्हाला सांगतात की ना आम्ही ते पंचनामा करून घेणार आहे. अरे कधी घेणार आहे? शिवसेनेनं चार तासानं तुम्हाला सांगितल्यानंतर. नुकतेच आता पालकमंत्री या ठिकाणी आले होते, त्यांच्या हस्ते काही इलेक्ट्रिकल बसचं उद्घाटन आता झालेलं आहे, पाटणचे पालकमंत्री आमचे. आता त्यांना ह्या उद्घाटनाच्या गोष्टी तेवढ्या बरोबर कळतायत आणि लोकांची दुखणी त्यांना कळतायत का, याचाही थोडासा पालकमंत्र्यांनी अभ्यास करावा. त्यांनी डीसी बरोबर कधीतरी बैठक लावावी. गाड्यांची अवस्था काय आहे, किती गाड्या खराब आहेत, किती चांगल्या आहेत, लोकांची आवश्यकता किती गाड्यांची आहे, याही गोष्टी त्यांनी बघितल्या पाहिजेत. आणि असे काय दडवादडवीचे प्रकार चाललेत का? काही ठराविक कर्मचाऱ्यांना फार चांगल्या सुविधा इथं दिल्या जातात, त्या का दिल्या जातात याचा सुद्धा खुलासा लवकरच आम्ही करणार आहे. काही लोक आपल्या वैयक्तिक धंद्यासाठी इथल्या कर्मचाऱ्यांना वेठीस धरतायत, वैयक्तिक धंद्यासाठी, व्यवसायासाठी, याचा सुद्धा खुलासा आम्ही लवकरच करू. परंतु डी सी साहेब, आपण ह्याही गोष्टींवर लक्ष ठेवा, याही गोष्टी अडचणीच्या आहेत आणि आपल्या माध्यमातून त्या सुटाव्यात अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. आणि त्या जर अपेक्षा आपल्या माध्यमातून पूर्ण नाही झाल्या तर सत्तावीस तारखेला याच ठिकाणी आमचं मोठ्या स्वरूपातलं रास्ता रोको आंदोलन आहे, त्यावेळेस आपण या प्रश्नाची उत्तर द्यावीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.